नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत संपूर्ण माहिती यामध्ये व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नसाल तर चॅनल एकाने सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे तुम्हाला ही योजना आलेली आहे. मित्रांनो, तर या मित्रांनो याच्यामध्ये आपण प्रस्तावना बघणार आहोत कशा प्रकारे आहे ते. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका बजावून करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबत महिला व बाल विकास विभागाने सादर केलेल्या प्रस्तावना. मित्रांनो, प्रस्तावना आलेली आहे 28/6/2024 या रोजीची जाहिरात निघालेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे शासनाचा निर्णय आहे मित्रांनो, 28/7/2024 अन्वये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयामधील नमूद काही निशामध्ये सुधारणा करण्याबाबत तसेच काही जिल्हास्तरीय समितीमध्ये सुधारणा करण्याची बाब विचारामध्ये होते. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत चर्चा करण्यासाठी दिनांक 2/7/2024 रोजी बैठक आयोजित केली होती. मित्रांनो, तर सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे 28/6/2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये अंशात सुधारणाचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये काही तुमची सुधारणा करण्यात आलेली आहे आणि शासनाची सुधारणा आणि दुरुस्ती कशा प्रकारे झाली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शासनामध्ये निर्णयामध्ये सुधारणा मित्रांनो, तर याच्यामध्ये मित्रांनो तुमची सुधारणा होती की पहिला नंबर आहे एक, याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 21 ते 60 वर्षे ही तुम्हाला याच्यामध्ये म्हणजे तुमच्या वयाची अट दिली होती 21 ते 60 वर्षे. पण याच्यामध्ये काय मित्रांनो सुधारणा करण्यात आलेली आहे. आता 21 ते 65 वर्षे यामध्ये तुमची वय मर्यादा घातलेली आहे. तर 2 नंबर बघू मित्रांनो, राज्यातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक महिला अविवाहित महिला पाहिजे. मित्रांनो, या योजनेचा लाभाची पात्रता, या लाभाची म्हणजे पात्रता कशी आहे कशी नाही, तर वयाची अट आहे मित्रांनो 21 वर्ष पूर्ण व कमाल वयोमर्यादा म्हणजे 65 वर्ष. किती आहे मित्रांनो? जास्तीत जास्त वयोमर्यादा 65 वर्ष, यावरही मित्रांनो पाहिजे नाही. तर अपात्रसाठी मित्रांनो कशा प्रकारे राहणार आहे ते, ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि म्हणजे 2,50,000 म्हणजे 2.5 लाखापर्यंत उत्पन्न आहे. बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेल्या कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कामगार सॉरी म्हणजे कंत्राटी कर्मचारी ठरतील. मित्रांनो, हे अपात्रसाठी आहेत. कशासाठी आहेत मित्रांनो? अपात्रसाठी आहेत. आणि अपात्रसाठी दुसरी एक अट आहे मित्रांनो, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा म्हणजे दरमहा समजा कोणता तुमचा महिना चालू आहे, समजा 1,500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असाल तर ते सुद्धा महिला यामध्ये अपात्र ठरणार आहेत. खूप मित्रांनो महत्त्वाचे update आहे, तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि याचं तुम्ही पाळा. तर पुढे पाहू मित्रांनो, सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालील कागदपत्रे सदर करणे आवश्यक आहेत. महाराष्ट्र शासनाचा अधिवास प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवासी प्रमाणपत्र लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी मित्रांनो आता ही अट तुम्हाला याच्यामध्ये बाद करण्यात आलेली आहे. अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला लागत होते, पण आता या 15 वर्षापूर्वीचे म्हणजे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र आणि शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र तर जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र आता चालणार आहे. म्हणजे चारपैकी तुम्हाला एक ओळखपत्र हे चालणार आहे. पुरुषाबरोबर किंवा असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावे. ही समजा अट आहे मित्रांनो. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलपैकी कागदपत्रे सदर करणे आवश्यक आहे. सक्षम प्राधिकरण यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न समजा 2.5 लाखाच्या लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुमचा अर्ज कशा प्रकारे भरायचा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यामध्ये आपण पाहणार आहोत की महिलेचे संपूर्ण नाव काय आहे मित्रांनो, महिलांचे संपूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला भरायचे आहे. महिलांचे संपूर्ण नाव, महिलांचे लग्नापूर्वीचे नाव, महिलांचे लग्नापूर्वीचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. महिलेचे लग्नानंतरचे नाव म्हणजे लग्नानंतर कोण नाव ठेवते ते पण तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आणि जन्मदिनांक, जन्मदिनांक तुमचा महिना आणि वर्ष या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे.
अर्जदाराचा संपूर्ण पत्ता म्हणजे तुम्ही कोणत्या ठिकाणी राहता, कोणत्या नाही, तुमचा तालुका जिल्हा काय आहे या ठिकाणी तुम्हाला हे टाकायचं आहे. जन्माचे ठिकाण, तुम्ही कोणत्या ठिकाणी तुमचा जन्म झाला ते पण या ठिकाणी टाकायचं आहे. जिल्हा, गाव, शहर, तुमचं जिल्हा असेल तर जिल्हा म्हणजे जिल्हा टाका, गाव गाव आहे तर शहर, शहर असेल तर शहर टाका. ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका ते पण टाका. तुम्हाला इथं तुमचं कोणत्या, तुम्ही कशामध्ये आहात, नगरपालिकेमध्ये आहात का ग्रामपंचायतमध्ये आहे हे पण तुम्हाला टाकायचं आहे. पिनकोड यामध्ये टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि आधार कार्ड या ठिकाणी टाकायचं आहे. आणि मित्रांनो, आता दुसरी एक अट आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहेत का, म्हणजे तुम्ही शासनाचा इतर कशाचा तुम्ही लाभ घेत असाल तर का, तर तुम्हाला लाभ घेत असाल तर त्याचा तुम्हाला इथं दर महिना म्हणजे किती तुम्हाला महिना मिळतो या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. वैवाहिक स्थिती म्हणजे तुम्ही अविवाहित, घटस्फोटित, निराधार आहात का या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. आणि अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील म्हणजे कोणती बँक आहे कोणती नाही तिथे या ठिकाणी टाकायचे आहे. बँकेचे संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचे आहे. बँक खातेधारकांचे म्हणजे बँक तुमचं नाव काय आहे, तुमचं म्हणजे तुमचं ज्या अकाउंटमध्ये नाव आहे ना ते तुम्हाला पूर्ण टाकायचं आहे. बँक खाते क्रमांक म्हणजे तुमचा खात्याचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे. हा होता मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण आपला व्हिडिओ. यामध्ये संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. असेच तुम्हाला व्हिडिओ अजून पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेट पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.